महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखलं जाणारं ichalkaranji सूतगिरणी आणि कपडे व्यवसायासाठी प्रसिद्ध असलेला कोल्हापूरच्या ऊस पट्ट्यातील एक महत्वाचा आणि राजकीय दृष्ट्या प्रभावशाली असा हा मतदारसंघ. सुरुवातीपासूनच ichalkaranji इथं आवाडे कुटुंबाचं वर्चस्व राहिलंय. आधी kallappa awade, नंतर प्रकाश आवाडे आणि आता राहुल आवाडे. ichalkaranji म्हणजे आवाडे आणि आवाडे म्हणजेच ichalkaranji असं राजकीय समीकरण आतापर्यंतचं बघायला मिळालंय. काही अपवाद वगळता ichalkaranji विधानसभा मतदारसंघावर आवाडे कुटुंबाची ताकद पाहायला मिळाली आहे. आधी congress आणि आता नंतर अपक्ष आमदार झालेल्या प्रकाश आवाडे यांनी आता थेट भाजपमध्ये प्रवेश करत विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ज्या कोल्हापुरात भाजपचं पानिपत झालं, त्याच कोल्हापुरातून भाजपने पहिला पक्षप्रवेश देत महाविकास आघाडीला इशारा दिलाय. आवाडे यांच्या पक्षप्रवेशामुळे ichalkaranji विधानसभेचं समीकरण भाजपसाठी कसं सोपं झालंय का? आवाडे पिता पुत्रांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपचे माजी आमदार suresh halwankar यांची भूमिका नेमकी काय असेल? चला तर मग हेच या व्हिडिओतून जाणून घेऊया. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तसं बघितलं तर ichalkaranji विधानसभा मतदारसंघातून यापूर्वी सीपीआय आणि काँग्रेसचा वरचष्मा होता. शिवगोंडा पाटील आणि के एल मलबाडे यांनी दोन वेळा सीपीआय कडून आमदारकी मिळवली. मात्र kallappa awade यांनी एकोणीसशे ऐंशी ला सर्वप्रथम मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा फडकावला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार अशा पाच वेळा kallappa awade यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. मात्र दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या विधानसभेत भाजपच्या suresh halwankar यांनी बाजी मारत मतदारसंघात प्रथमच कमळ फुलवलं. या पराभवाचा बदला प्रकाश आवाडे यांनी दोन हजार एकोणीस ला काढलाच, तो सुद्धा अपक्ष लढून. मात्र दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक संपताच प्रकाश आवाडे यांनी भाजपशी जवळीक साधली. राज्यात महाविकास आघाडी सरकार असतानाही आवाडे कुटुंब हे भाजपच्या जवळच राहिलं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही आवाडे कुटुंबानं महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचंच काम केलंय. त्यामुळे मागील काही दिवसांपासूनच आवाडे पिता पुत्र भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा सुरू होत्या. अखेर काल केंद्रीय मंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. खरं तर गेली पाच वर्ष इचलकरंजीचे आमदार असलेल्या प्रकाश आवाडे यांचा भाजप प्रवेश लोकसभा निवडणुकीपूर्वीच होईल असं बोललं जात होतं. मात्र काही कारणांनी तो झाला नाही. गेल्या पाच वर्षांपासून आमदार प्रकाश आवाडे आणि त्यांचे पुत्र राहुल आवाडे भाजपचे प्रामाणिक मित्रपक्ष म्हणून काम करतायत.
त्यातच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आवाडे यांनी ichalkaranji विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्र राहुल आवाडे लढणार असल्याचं काही दिवसांपूर्वीच जाहीर केलं होतं. मात्र भाजपने तिकीट दिलं तर भाजपकडून लढू, अन्यथा स्वबळावर लढू असंही प्रकाश आवाडे यांनी यावेळी म्हटलं होतं. आता अखेर दोन्ही पितापुत्रांचा भाजप प्रवेश झाल्यानंतर राहुल आवाडे हेच महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील हे जवळपास नक्की मानलं जात आहे. स्वतःची ताकद, संस्थात्मक जाळे, कार्यकर्त्यांचा भक्कम असा पाठिंबा आणि आता भाजपची मतं यामुळे राहुल आवाडे हे सध्या प्लस मध्ये दिसत आहेत. पण इथे महत्वाची भूमिका ठरते ती suresh halwankar यांची. आवाडे पिता पुत्रांच्या भाजप प्रवेशावेळी प्रकाश आवाडे यांचे कट्टर विरोधक असलेले माजी आमदार suresh halwankar हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळे आवाडे यांच्या उमेदवारीला suresh halwankar यांची संमती आहे का अशा चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहेत. मात्र कार्यकर्त्यांशी संवाद साधताना हळवणकर यांनी आपली भूमिका जाहीर करत म्हटलं की आवाडे आणि माझ्यात वैचारिक मतभेद आहेत हे सर्वश्रुत आहे. अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर आमदार आवाडे यांनी भाजपाला पाठिंबा दिला. पाच वर्षात आवाडे यांनी भाजपा प्रवेशासाठी अनेक प्रयत्न देखील केलेत, मात्र स्थानिक कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे त्यांचा पक्षप्रवेश होऊ शकला नाही. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्षवाढीसाठी नेतृत्वाने बेरजेचं धोरण स्वीकारलंय आणि आम्ही त्याला संमती दिली आहे. परंतु राहुल आवाडे हेच महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील असं मात्र हळवणकर यांनी यावेळी सांगितलं नव्हतं. आणि इथंच तर संशयाची पाल चुकचुकते. उमेदवारी कोणालाही जाहीर करता येत नाही, तो अधिकार फक्त पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाला आहे. उद्याला पक्षाने जर माझी उमेदवारी जाहीर केली तर आवाडे यांची भूमिका काय असेल असा प्रतिसवाल हळवणकर यांनी केला. तसाच आवाडे यांच्या भाजप प्रवेशामुळे आमचे कार्यकर्ते नाराज आहेत. आवाडे यांना भाजपमध्ये घेण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता नव्हती, मात्र आपण लवकरात लवकर एक मेळावा घेऊन सविस्तर यावर बोलू अशी प्रतिक्रिया suresh halwankar यांनी दिली आहे. एकूणच काय तर जरी आवाडे पिता पुत्रांनी भाजपचा झेंडा हाती घेतला तरी विधानसभा निवडणुकीत suresh halwankar यांच्या रूपाने मूळ भाजपकडूनच त्यांना विरोध होण्याची मोठी शक्यता नाकारता येणार नाही. ichalkaranjiच्या राजकारणात आवाडे विरुद्ध हळवणकर असा संघर्ष मागील वीस वर्षांपासून सुरू आहे. दोन वेळा हळवणकर यांनी आवाडे यांना पराभवाचं पाणी पाजलं तर आवाडे यांनीही दोन हजार एकोणीस मध्ये पराभवाचे उट्टे काढत हळवणकर यांना चांगलाच दणका दिला आणि हा इतिहास झाला. त्यामुळे एकमेकांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या या नेत्यांच्या कार्यकर्त्यांची मने अचानक जुळतील अशी अजिबात शक्यता वाटत नाही. त्याचा फायदा हा नक्कीच महाविकास आघाडीला होऊ शकतो असं बोललं जातंय. महाविकास आघाडीत यंदा ichalkaranjiची जागा राष्ट्रवादी congress sharad pawar गटाला मिळण्याची मोठी शक्यता आहे. अशा परिस्थितीत मदन कारंडे, सुहास जांभळे तर काँग्रेसकडूनही राहुल खंजिरे, संजय कांबळे, संजय टेलनाडे अशी इच्छुकांची नावं आहेत. मतदारसंघातील स्थानिक प्रश्नांबाबत सांगायचं झाल्यास पाणी प्रश्न हा ichalkaranjiच्या राजकारणातील महत्त्वाचा मुद्दा ठरतोय.
बाकी नागरी सुविधा, रस्त्याचे प्रश्न, अडचणीत आलेला टेक्स्टाईल व्यवसाय हे सुद्धा इथले मुख्य प्रश्न आहेतच. मतदारसंघात मराठा, जैन, कोष्टी आणि लिंगायत समाजाची संख्या ही बऱ्यापैकी आहे. मात्र या ठिकाणी जातीचं राजकारण हे जास्त पाहायला मिळत नाही. परंतु महत्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे हिंदुत्वाचा. हा नुकताच इथे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही हिंदुत्वाच्या या मुद्द्यावरून शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांना मोठा फायदा झाल्याचं बोललं जात आहे. मात्र ichalkaranjiमधून जितकं लीड अपेक्षित होतं तेवढं लीड माने यांना मिळालं नाही अशी चर्चा देखील दबके आवाजात सुरू आहे. आता विधानसभा जिंकण्यासाठी भाजपने आवाडे प्लस हळवणकर अशी ताकद लावली आहे. मात्र हे राजकीय गणित किती यशस्वी होईल ते निवडणुकीनंतरच कळेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, ichalkaranjiत आवाडे आणि हळवणकर पक्षनिष्ठेसाठी एक दिलाने काम करतील का, की यातून एकमेकांचा काटा काढायचा प्रयत्न करतील? याविषयी तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय आणि नवनवीन व्हिडिओजसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.